राधानगरी तालुक्यात बहुतांश गावं हगणदारी मुक्त झाली आहेत. मात्र ऊसतोड मजुरांच्या टोळ्या आल्यापासून नदी नाले प्रदूषित होत आहेत. अनेक ठिकाणी ओढ्याच्या पात्रात, पात्रा शेजारी आणि नदीच्या काठावर ऊसतोड मजूर प्रातर्विधी करत आहेत. त्यातून नदी नाल्यांचं पाणी प्रदूषित होत आहे. ऊसतोड मजुरांच्या टोळ्यांमुळे पिण्याचं पाणी प्रदूषित होत आहे. त्याकडे ग्रामपंचायतीनं गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांमधून होतीये. राधानगरी तालुक्यात 98 गावं हगणदारी मुक्त झाली आहेत. मात्र गेल्या 8 दिवसांपासून परराज्यातून येणाऱ्या ऊसतोड मजुरांच्या टोळ्यांचं प्रमाण वाढलंय. नदी, विहिरी, नाले अशा ठिकाणी मजूर राहण्यासाठी झोपड्या मारतायत. या मजुरांसह त्यांच्या कुटुंबाकडून नदी नाल्याच्या ठिकाणी उघड्यावरच प्रातर्विधी केले जात आहेत. त्यामुळे नदी नाल्यांचं पाणी प्रदूषित होत आहे. तसंच परिसरातील रहिवाशांना त्याचा त्रास होतोय. त्यामुळे अशा ऊसतोड मजुरांची शौचालयाची व्यवस्था करावी, उघड्यावर बसणाऱ्या मजुरासह टोळी मालकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. राधानगरी तालुक्यातील तुरंबे कपिलेश्वर दरम्यानच्या ओढ्यावर मोठ्या प्रमाणात ऊसतोड मजूर राहत आहेत. तिथंही अशीच परिस्थिती असल्यानं परिसरातील नागरिक वैतागले आहेत. त्यामुळे दूषित पाण्यानं गावात साथीचे आजार पसरवल्यावरच शासनाचे डोळे उघडणार का, असा संतप्त सवाल विचारला जातोय. गटविकास अधिकारी आणि तालुका आरोग्य अधिकारी यांनी ऊसतोड मालकांना याबाबत तशी लेखी सूचना द्यावी आणि प्रदूषण थांबवावं अशी मागणी नागरिकांमधून होतीये.